बदलापूर अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदेचं आपण कुठेही गुणगान केलं नाही. तो गुन्हेगार होता तर त्याला कायद्यानं शिक्षा व्हायला हवी होती, परंतु त्याला 4 फुटांवरून गोळी घालणं हे न्यायालयालाही मान्य नाही. आम्ही नव्हे तर न्यायमूर्तीच अक्षयचा खून झाला आहे असं म्हणत आहेत. अक्षयचा एन्काउंटर नव्हे तर खून झाला हे आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे असं प्रतिपादन शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. घरात घुसून बायकांना मारले याला जबाबदार कोण असा सवालही त्यांनी केलाय. ठाण्यात पत्रकारांना आव्हाड यांनी बदलापूरच्या त्या शाळेचा CCTV camera कुठे गेला, त्याचं फुटेज कुठे गेलं, आपटेंची चौकशी का झाली नाही, गुन्हा नोंदवायला 7 तास का लागले, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळायला हवीत असं सांगितलं. कोर्टानं सांगूनही सरकार अक्षयच्या प्रकरणात गुन्हा नोंदवायला तयार नसल्याचंही त्यांनी सांगितलं.
गुणगान गायलेलं नाही. तो गुन्हेगार असेल तर त्याला कायद्याने शिक्षा होईल, पण म्हणून त्याला एक्स्ट्रा ज्युडिशियल ऑथॉरिटीचं काम करून 4 फुटावरनं गोळी घालणं हे न्यायाला मान्य नाही. आणि आम्ही म्हणत नाही अक्षय शिंदेला चा खून झाला, स्वतः न्यायाधीश म्हणतात की अक्षय शिंदेचा खून झाला, त्याचा एन्काउंटर झालेला नाही. आणि आमचं मत आहे आणि आम्हाला मत मांडण्याचा अधिकार आहे. त्या शाळेतला CCTV camera कुठे गेला? त्या शाळेतला CCTV footage कुठे गेलं? करायचं रामनी आणि भोगायचं श्यामनी. कुठे का नाही आपटेंची चौकशी झाली? का नाही ती केस पहिल्याच मिनिटाला रजिस्टर झाली? का ती केस रजिस्टर करायला 7-7 तास लागले? हे सगळ्या प्रश्नाची उत्तर कधी मागितली का? आणि हे मीडिया स्पेस वगैरे मला गरज नाही, मी हे कधी करत पण नाही. अचानक माझे इंस्टाग्राम सुरू होत नाही ढोल वाजवताना, असे माना हलवताना. मी आहे तो परफेक्ट आहे एकदम. ते आपापलं काम आपापल्या म्हणजे आपापल्या पद्धतीने करावं. उगाच दुसऱ्यावरती ते तुम्ही मोर्चे काढून दाखवा, तुम्ही काढा ना, तुम्ही लाखोंचे मोर्चे काढता. अहो तुमचं काम एवढंच आहे की जरांगेंना कापायचं. मराठा समाजामध्ये फूट पाडण्यासाठी तुम्हाला पाठवलेलं आहे. हे काय लोकांना कळत नाही काय? कळत नाही लोकांना? लोक काय मूर्ख आहेत? एवढं जर प्रेम आहे ना तुम्हाला मोर्चांबद्दल, आतापर्यंत हजारो मोर्चे निघाले. मराठा समाजाने शिस्तीत लाखा लाखाचे मोर्चे काढले, कुठला नाही मिळाला हो मराठा समाजाला.